नमस्कार, सोलापूर शहरातील मी शेळगी परिसरात उभा आहे. राजनीतीची वारी मतदारांच्या दारी या आमच्या स्लोगनच्या पार्श्वभूमीवर सध्या मी शेळगी परिसरामध्ये आलेलो आहे आणि आपण पाहतोय की विधानसभाच्या निवडणुकींचे वारे सध्या वाहत आहेत. लवकरच आचारसंहिता देखील याच महिन्यात लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. परंतु आपण तत्पूर्वी या परिसरामध्ये याच्यासाठी आलोय की या भागात जे आहे शहर उत्तरचा हा परिसर आहे, तर या ठिकाणी विकास मागच्या 5 वर्षात झाला आहे का, याच्या बाबतीत आपण इथल्या स्थानिक नागरिकांकडून जाणून घेणार आहोत. काका, नाव काय तुमचं?
अण्णाराव चन्नप्पा बगले.
बर, शेळगी परिसरामध्ये आमदार कोण आहेत तुम्हाला माहिती आहे का?
हा, विजयकुमार देशमुख आहेत.
अच्छा, विजयकुमार देशमुखांनी मागील 5-10 वर्षात ते आमदार आहेत, सातत्याने आमदार आहेत सलग. विकास केलाय का या भागाचा?
हो हो हो, केलंय.
काय विकास केलाय त्यांनी नेमकं?
डांबरी रोड वगैरे केले.
हो, डांबरी रोड केले.
डांबरी रोड वगैरे केले. तर सगळे सगळे काम, मेन मेन रोड म्हणा, सगळीकडे देवाबत्ती म्हणा, हे म्हणा, ते म्हणा, सगळे कामं केले.
आणखी हा, काका काय म्हणता तुम्ही, या भागातले जे आमदार आहेत विजयकुमार देशमुख, त्यांनी काम चांगलं केलंय का?
केलंय केलंय केलं झालंय की.
विकास झालाय का या भागाचं? शहर हद्दवाढ मध्ये हा भाग यायचा आधी, आता महापालिकेच्या याच्यामध्ये पूर्वीचा आणि आत्ताचं तुम्ही जर शेळगी परिसर पाहिला तर काय नेमकं इथं सोयी सुविधा मिळत आहेत, काय बदल झालाय?
काय हेच आहे, रोड आहे, दवाखाना, दवाखाना शिवाय नाही जरा.
अच्छा, या भागात मागच्या 10 वर्षात 5 वर्षात खरंच विकास झालाय का? आमदार विजयकुमार देशमुख यांनी खरं सांगायचं की विकास केलेत का?
केलेत की विकास.
विकास झालाय, काय बदल झालाय?
रोड ते गेले.
रस्ते, ड्रेनेज लाईन हे सोडून दुसरं काय अजून?
दुसरा काय अजून हेच रस्ते, अजून ड्रेनेज लाईन अजून.
त्याच्या व्यतिरिक्त नागरी सुविधा, आतमधलं पाण्याची सुविधा, पाणी किती दिवसाला येतं?
पाणी आहे चांगलं आहे आमच्या.
किती दिवसाला एकदा पाणी येतं?
8 दिवसांनी येत आहे, 4-5, हा 8 दिवसाला यायला पाणी.
इथं 8 दिवसाला येत आहे. अरे बापरे, मग शहरातल्या अनेक भागात तर 3-4 दिवसाआड पण येतोय.
इथं 8 दिवसाला येत आहे पाणी.
तुम्ही मागणी केली नाही का 8 दिवसावर नको आम्हाला, किमान 4 दिवसाला तरी द्या?
सांगितलं किती वेळा तर सांगा जायचं आता.
हा, पाण्याची समस्या आहे.
मग काय सांगायचं तुला? आहे पाण्याची समस्या.
काय काय नाही झालं हे विचारा तुम्ही.
बरं, काय नाही काय राहिलंय काय आता पुढच्या 5 वर्षात?
काय राहिलं नाही तर 5 वर्षामध्ये कुठलं काम राहिलं?
सगळं झालंय, सोयी सुविधा सगळ्या आहेत.
सगळं झालं, सगळ्या सोयी सुविधा आहेत. एकदा चाल महागाई काय आता तसंच राहणार.
महागाई वाढायला लागली आहे, त्याचं काय?
पगारी कुठं कमी झालेत का कोणाचे?
पण पगारी सरकारी लोकांचे वाढतात हो, सामान्य लोकांचे त्यांची पगारी वाढत नसतात.
हो, सामान्य लोकांची पगारी वाढलेत. नाही नाही, वाढलेत वाढलेत. आज 150 रुपयाचे मजूर आज 300 रुपये झालं तरी येत नाही.
मग पण त्या मानाने महागाई त्याची 4 पटाने वाढली ना.
कुठं 4 पटाने वाढते.
हा,
हो, ज्वारी अगोदरपासून बी 1000-1200 अजून बी 2000.
म्हणजे शेतकऱ्यांचा फायदा आहे असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, शेतकऱ्याचा तर कुठं फायदा आहे?
उडीद सोयाबीन लावणारे शेतकरी रडा लागलेत ना, फायदा नाही म्हणून.
कशाला रडते ते? 7000 रुपये उडीद आहे आज भाव.
अहो, रोजगार तुम्ही म्हणल्याप्रमाणे जर बायकांनाच 300 आणि माणसाला 400 रुपये शेतकरी दिलं तर त्याचा
मग 700 500च्या खाली माणूस येत नाही.
हा ना, मग रोजगार वाढलाय लोकांचं, तर शेतकऱ्यांचा फायदा कुठं होतोय?
मग शेतकऱ्याचा फायदा आता सगळ्या बाजूनच बघितलं तर तसं कसं होतंय, थोडंफार इकडे फायदा होतोय, तिकडे होतोय.
बर,
महागाई महागाई म्हणताय तुम्ही, महागाई काय झाली महागाई?
एक मिनिट तुम्हाला सांगतो मी.
हा
आमदार सगळे होते congress चे पहिले होते. इंदिरा गांधी ज्या वेळेस होती त्यावेळेस congress चे आमदार आम्ही मानत होतो.
हो, हा, बर,
बिरादारांना आपले सरपंच होते इथं.
हो, बर,
हे टीव्हीला दाखवा माझं.
हो दाखवतोय, बोला ना.
बिरादारांना होते त्यावेळेला congress ला आम्ही मान्य करतो.
बर, हा,
सुशीलकुमार शिंदे साहेब होते, पण त्यांनी महाराष्ट्र मुख्यमंत्री असताना सुद्धा काय केलंय महाराष्ट्राचं?
बर, हा,
थोडं ऐकून काय माझं सुद्धा एक वैयक्तिक मत सांगायला मी.
हा.
शरद पवार होते समजा त्या टायमाला.
नाही, मला ह्या शहर उत्तरच्या बाबतीत सांगा.
नाही, उत्तरच्या बाबतीत मुख्यमंत्री कोण होते त्या टायमाला?
2003-04च्या साली होते सुशीलकुमार शिंदे.
मग तेव्हा होते ना. मग आमचं वय काय आता सांगा साहेब.
हा, हा,
मग या टायमाला त्यांनी काय केले सांगा.
बर.
मला काय म्हणायचं, तणाव कोणावर आणू नका समजा तुम्ही.
त्यावेळेला ते आमदार इथं उत्तम प्रकाश खंदारे होते, ते कुठं होते?
हो, ते उत्तम का खंदारे आम्ही ओळखत बी नाही समजा त्यांना.
बर.
कोण आलं हे ते उद्धार के हो असू दे साहेब, पण आम्ही त्याला ओळखत बी नाही ना, इथे आले बी नाही, दिले नाही समजा.
अहो 3 टर्मचे आमदार होते ते, 3 टर्म होते ते. हा, बर. मग आता विजयकुमार देशमुखांच्या वेळेस विकास झालाय का?
विकास थोडं झालाय समजा, झाला नाही साहेब.
थोडं झालं. बर.
vijaykumar deshmukh साहेब
आणखीन काही समस्या आहेत तुमचे?
समस्या नाही. आता आमची मंडळी अपंग आहे, त्याला कोण बघायला येत नाही, कोण करायला येत नाही समजा.
बर.
दादाराव जाधव माझं नाव आहे समजा.
1500 रुपये मिळालेत का लाडकी बहिणीचे?
नाही, काय मिळालं नाही समजा. आमची मंडळी आमची अपंगाच आहेत, माझ्या घरी चला.
ती योजना कशी वाटते तुम्हाला?
नाही,
फसवेगिरी वाटते काय की खरंच महिलांसाठी चांगली आहे सुविधा वाटते?
सुविधा चांगल्या आहे समजा, असं माझा विषय नाही समजा.
हा, हा,
सरकार जे नियोजन चालू करतंय ठीक आहे समजा, मला मान्य आहे समजा सगळ्या गोष्टी.
बर, हा,
म्हणजे माझं फक्त मत काय माहिती आहे का, गोरगरिबाला जगवा तुम्ही.
बर,
माझा विषय असं नाही समजा की कोणाला काय असं बोलावं करावं असं माझं म्हणणं नाही.
बर.
इथे एक साधा माणूस आहे, भोळा माणूस आहे.
गेल्या 3 ते 4 टर्म झाला आमदार विजयकुमार देशमुख या शहर उत्तरचा प्रतिनिधी त्यांनी करत आहेत आणि त्यांनी आतापर्यंत अनेक विकास कामं त्यांनी या शेळगी भागाला केलेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म,
कारण आता जे काय अफवा उठवत आहेत की विकास कामं झालेले नाहीत, तर मला एवढंच सांगायचं आहे की सोलापूर शहर उत्तरमध्ये हे जे रस्ते, ड्रेनेज, लाईट, पाण्याची व्यवस्था अतिशय भरपूर आणि मोठ्या प्रमाणात विकास निधी त्यांनी वरून सरकारमधून खेचून आणून या शहर उत्तरच्या भागामध्ये त्यांनी या खर्च केलेले आहेत.
हम्म.
नाही, त्यावेळेस होतं बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण आता जे विकास झालाय हे भागाचा दृष्टिकोन झाला तर एक जुळे सोलापूर आणि हा भागाचा विकास झालेला आहे.
कुणा, हा, काय झाला विकास नेमकं?
100%. काय ड्रेनेज काम आम्ही संडासला तिकडे जात होतो, जंगलात जात होतो.
कुठं जंगलात? आधी जंगल होतं तिथं. बर,
मग त्यांनी ड्रेनेजचं काम चालू केले. नंतर आपलं पाण्याचं सोय, आम्हाला पाणी येत नव्हतं, गटारचं पाणी आल्यासारखं पाणी येत होतं, ते पाण्याचं लाईनचं काम झालंय.
बर. असं सांगितलं जात आहे की चहाचं दुकान असो किंवा कटिंगचं दुकान आणि एखाद्या भागातलं चावडी कट्टा जे असतो ग्रामीण भागातलं, तिथं लोक जे बसलेले असतात ते खऱ्या अर्थानं जास्त करून राजकारणाविषयी चर्चा करत असतात आणि त्या चर्चेतूनच काहीतरी नवनवीन अशी राजकारणाचीच माहिती मिळत असते. त्यासाठी सध्या आपण शेळगी परिसरातल्या एका चहाच्या हॉटेलमध्ये आलेलो आहेत. इथं काही लोक चहा पीत बसलेले होते, त्यांना आपण प्रश्न विचारू निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते काय उत्तर देतात ते आपण पाहूयात. ठीक आहे, विजयकुमार देशमुखांच्या बाबतीत इथं अशी पण चर्चा उत्तरमध्ये आता त्यांना तिकीट नको आणि दुसऱ्यांना नवीन माणसाला चेहऱ्याला संधी द्यावी, काय वाटतंय तुम्हाला?
हे नाही, तसं सक्षम उमेदवार समोरचं कोण नाहीच की.
जर सक्षम उमेदवार असेल तर कुणाला निवडून आणतील? भाजप पक्ष बघून निवडणूक होणार आहे का विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक होणार आहे?
हा, नाही नाही, हिथं विकासाच्या मुद्द्यावरच होणार.
इथं विकासाचा चेहरा कुणी असू दे, पक्ष कोणताही असू दे, जो विकास करेल त्यालाच निवडून देणार.
कोणीच कोणतं असो त्यालाच.
आणखीन आमदार तेच पुन्हा व्हावेत असं वाटतंय का नवीन चेहरा आता यावं, तेच व्हावेत असं वाटतंय?
हो, व्हावंच, व्हावेच, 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 काम करणारेच व्हावे.
हा, का नवीन लोकांना संधी द्यावी असं वाटतंय?
जे काम करणार आहेत ना ते आले तर चांगलं होईल. आता हे तर चांगलेच काम करणारे आहेत.
म्हणजे विजयकुमार देशमुखांचं काम चांगलं झालंय या भागात तरी.
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं. हो हो हो.
हा, आमदार कोणी व्हावं असं वाटतंय तुम्हाला?
हाय हाय देशमुखच आता.
पुन्हा देशमुखच व्हावेत असं वाटतंय? नवीन माणसांना संधी मिळायला पाहिजे असं वाटतंय का तुम्हाला?
काय ते आम्हाला काय माहिती.
मला सांगा, लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारनं काढलेली आहे सध्या. लाडकी बहीणचे पैसे तुमच्या घराच्या मंडळींना वगैरे आलेत का?
मी गव्हर्नमेंट सर्वंट असल्यामुळं आम्ही ते केलं नाही, केलं नाही.
तुम्ही केलंच नाही. अच्छा, बरं, इतरांसाठी जी योजना आहे आलेत, चांगली आहे का योजना, का थोडस राजकारण आहे आणि निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे सगळं केलं असं वाटतंय?
हा, मग बाकीच्यांना आले, बाकीच्यांना आले. हो, चांगली सांगितलं. नाही, आता काय सांगू आता मला, आता हे कुठवर टिकल हे ते काय सांगता येत नाही.
हा,
आता सध्या तरी तुला चांगला आहे, चांगला आहे, टिकेल ते सांगता येत नाही.
सध्या तरी मिळतंय, टिकेल कधीपर्यंत सांगता येत नाही, जोपर्यंत मिळतात तोपर्यंत चांगलं आहे.
हा, तोपर्यंत घेतात लोकांचं बी तीच आशा आहे, लोकांचं मिळालं तर खायला बरं आहे म्हणतात, घेतात मग.
ठीक, ठीक. बरं, येणारी विधानसभा निवडणुकीत तुम्ही मतदान करताना जे तुमच्या सोयी सुविधा आहेत, विकास आहे ते बघता का पक्ष किंवा एखादा धर्माचा व्यक्ती बघून बघता?
8 दिवसाला येतं. कोण नाही नाही, कोण विकास करते त्यांना मत.
पक्ष कोणताही असू दे.
हा, कोणतं पण.
हा, ठीक.
हा हा.
बरं, त्यांच्या विरोधात काही लोक भाजपामधले षडयंत्र रचतायत आणि आता त्यांना संधी नको, 3 वेळेचे झालेत, आता आम्हाला संधी द्या असं म्हणणारे पण आहेत, काय वाटतंय?
त्यांना साधा नगरसेवक पदाचाही त्यांनी निवडून यायची त्यांची कॅपॅसिटी नाही, आमदारकी तर खूपच लांब असेल.
हा, काही माजी नगरसेवक पण आहेत त्यात.
असू दे ना, 40 वर्ष नगरसेवक जरी झाले असतील पण त्यांना आमदारकीसाठी कोण लोकप्रतिनिधी म्हणजे नागरिक त्यांना निवडलं जाणार नाही एवढं तर मला कळतंय.
हा,
कारण आम्ही 4-5 टर्म झालं हे आपलं आमदारकीचं इलेक्शन मी बघत आहे. गेले मी बी या भागात सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. कारण आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्यासारखा आमदार तर इथून पुढे होणार नाही आणि इथून पुढे देखील आमदार विजयकुमार देशमुखच आमदार असणार.
लाडकी बहीण योजना सध्या तुम्हाला मिळालेत का?
काम केलंय.
तुमच्या मंडळींना पैसे मिळालेत?
हो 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 हो, मिळालाय.
योजना कशी वाटते?
एक नंबर आहे.
का फक्त चॉकलेट लॉलीपॉप द्यायचं काम करते सरकार निवडणुका डोळ्यासमोर ठेवून?
नाही नाही, सरकार काय, अहो चॉकलेटचं काय, सर्वसामान्य आमचे एक राहू दे सोडा, सर्वसामान्य गरीब जनता जनार्दनला भेटू लागलाय ना पैसा अडका.
त्यांना ज्यांना रोज रोटी आता समजा हे ऑल वर्ल्ड मध्ये महागाई आहे.
पण महागाई पण वाढवत आहेत ना, आज पुन्हा भाव वाढलेले आहे, भरपूर वस्तूंचे भाव वाढतायत. हा
अमेरिकेसारखं भिकेला लागलंय.
हा,
पश्चिम अमेरिका, पूर्व अमेरिकामध्ये दुनियाचं दारिद्र्य रेषा आहे. युगांडा सारख्या ऐका ऐका काय मालकच पाहिजे आम्हाला.
बर, पुन्हा मग कोण आमदार व्हावा असं वाटतंय? पुन्हा एकदा मालकच पाहिजे, म्हणजे मालक उभारले तर इथली लोक मालकांनाच मतदान करणार.
हा, हो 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 टाकणार.
हा, आमदार कोणी व्हावं असं वाटतंय पुन्हा एकदा शहर उत्तरमध्ये? नवीन माणूस व्हावं का पुन्हा विजय देशमुखच व्हावे?
शहर उत्तर हो का, तुम्हाला खोटं सांगणार साहेब, जे आपलं काम करतात यार्डामध्ये,
सांगा ना. हा बरोबर.
समजा त्यांनी रोड केले, इकडं इकडे आणले समजा, हे केले ते केले, हो असं डोसू नका समजा. मी काय
नाही नाही नाही, जास्तीत जास्त जो निधी आणून काम करेल त्यालाच निवडून द्यायचं.
तसं नाही साहेब, आम्हाला सुविधा काय पाहिजे माहिती आहे का?
हा हा हा,
पाणी, नळ, संडास, बाथरूम, लाईट, फक्त एवढाच आमचा विषय आहे.
बर,
ग्रामीण लोकांना आता त्यांनी बी सदस्य ह्याने सदस्य आहे समजा, नियोजन काय ते का माहिती आहे का? फक्त आम्हाला ही सुविधा द्यावं एवढं बस झालं. काय पाहिजे?
ठीक. तर हे होतं आपण शेळगी परिसरात, म्हणजे शहर उत्तर सोलापूरमध्ये आपण विधानसभा क्षेत्रात सध्या राजनीतीची वारी मतदारांच्या दारी या आपल्या स्लोगननुसार चालत आहोत. आपण इथल्या काही लोकांच्या जे आहेत जाणून घेतलेले आहेत मते. आता पुढच्या टप्प्यात आपण नक्कीच याच परिसरात पुन्हा एकदा भेट देऊ आणि आपल्या राजनीती चॅनलवरती मतदारांच्या काही जे मतं आहेत किंवा त्यांची जे मागणी आहे किंवा त्यांना कोण आमदार व्हावा असं वाटतंय ते नक्कीच आम्ही या माध्यमातून दाखवत राहू. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा राजनीती न्यूज चॅनल सोलापूर.